मनपूर्वक हृदयपूर्वक खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची अलोट गर्दी, क्रिकेटचा आनंद घेण्यासाठी आमचे क्रिकेटचे जाणकार रसिक प्रेक्षक देखील मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. आपले देखील मनापासून आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. खेळपट्टीवरती आमचे सगळे सन्माननीय मान्यवर, आपण राष्ट्रगीतासाठी अलर्ट राहायचं आहे. चला जय.
नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी चाललो आहे तळेरे येथे आणि त्या ठिकाणी नामदार चषक चालू आहे आणि आज फायनल आहे, कारण आज सहा तारीख आणि आज आपल्या Kankavali तालुका भाजपा अध्यक्ष दिलीपभाई तळेकर यांचा वाढदिवस होत आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज फायनलसुद्धा आहे. म्हणजे हा का संपूर्ण कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्तच आयोजित केला आहे आणि या नामदार चषकाची आज फायनल आहे आणि या फायनलला आपले सध्याचे विद्यमान आमदार आणि केंद्रीय मंत्री नितेशजी राणे साहेब हे सुद्धा येणार आहेत. तर संपूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे चालू आहे तो बघूया आणि सुंदर अशा फायनलचा आपण आनंद घेऊया आणि तिकडचा माहोल कसा आहे तो बघूया. तर आता मी चाललो आहे तळेरेला आणि त्या ठिकाणी जाऊन या संपूर्ण कार्यक्रमाचा आपण आनंद घेणार आहोत. तर तळेरे, तालुका Kankavali, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली आहे आणि या स्पर्धेचा फायनलचा दिवस आहे आज. तर संपूर्ण कार्यक्रमाचा आपण आनंद घेऊया. आणि आता आपण ग्राउंडवरती आलो आहे. सध्या मॅचेस चालू आहेत, आपण फायनल मॅचसुद्धा बघणार आहोत. सेमीफायनल चालू आहे सध्या.
क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेच्या ठिकाणी लोकप्रिय नेते आदरणीय नितेशजी राणे साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये कार्यकर्त्यांच्या प्रचंड कडाड्यात महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार नितेशजी राणे साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपले कार्यकर्तृत्वाने अखंड महाराष्ट्रभर जनमानसामध्ये त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली. हिंदू धर्माचे रक्षक, हिंदूंचे जननायक, हिंदू हृदय सम्राट माननीय श्री नितेशजी राणे साहेबांच्या टाळ्यांच्या प्रचंड नादामध्ये आपण स्वागत करूया. आणि जनमानसामध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. पहिली लोक सांगायची लहान मूल ज्यावेळेला रडायचं त्यावेळेला गप्प बस, नाहीतर गब्बर येईल. आता लोक सांगतात काही झालं तरी हिंदूंचा गब्बर येईल. आणि या ठिकाणी हिंदूंच्या गब्बरांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. साहेबांना विनंती, आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. नामदार चषक दोन हजार पंचवीस आपण सगळेजण आनंद घेतो आणि आपले लाडके नेते बघता बघता महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. या मतदारसंघाला मंत्री, वस्ती व बंदर विकास मंत्री म्हणून ज्यांची वर्णी लागलेली आहे आपल्या कार्यकर्तृत्वाने. धन्यवाद. आपण दिलीपभाई तळेकर साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न केलेला आहे आणि साहेब या ठिकाणी दिलीपभाई तळेकर साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. आणि आपण सगळ्यांनी विनंती करूयात, नामदार चषक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपण ज्यांचं मार्गदर्शन आणि शुभेच्छा ऐकणार आहोत ते आपल्या सगळ्यांचे लाडके नेते बघता बघता महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. आणि म्हणून आपण विनंती करूया की साहेब आपला बहुमूल्य मार्गदर्शन आणि साहेबांना शुभेच्छा आपण या निमित्तानं द्याव्यात.
मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या वाढदिवसासाठी आपण इथे सगळेजण जमलेलो आहेत ते माझे भारतीय जनता पक्षाचे सहकारी सन्मान्य आमचे दिलीप तळेकरजी, आमचे संतोष कानडेजी, आमचे जटारजी, आमचे मनोज रावराणे, मंचावर उपस्थित असलेले सगळेच माझे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख सहकारी, उपस्थित असलेले तळेकर वहिनी, कुटुंबीय, उपस्थित सर्वच माझे तरुण मित्रांनो, आज आमच्या दिलीप तळेकरजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आवर्जून माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. दिलीप तळेकरजी हे आम्हा राणे कुटुंबाचे अतिशय निष्ठावंत असलेले माझे सहकारी आहेत आणि आमच्या पूर्ण प्रवासामध्ये दिलीपजींसारखे असंख्य आमच्या ह्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी सगळ्याच परिस्थितीमध्ये चांगल्या वाईट दिवसामध्ये आम्हा राणे कुटुंबाबरोबर जे उभे राहिले, ताकद दिली आणि म्हणूनच आज जेव्हा आपण सगळेच्या सगळे ताकदीने इथे उभे आहोत ते फक्त ना फक्त आमच्या दिलीप तळेकरजींसारख्याच कार्यकर्त्यांमुळे आहेत, ही भावना आमच्यामध्ये आहे.
आणि म्हणून आमदार असलो, नामदार झालो तरी पण ज्या कार्यकर्त्यांमुळे आज ही सगळी पदं आमच्याकडे आलेली आहेत, ही सगळी ताकद मिळालेली आहे, महाराष्ट्रामध्ये जो काही मान सन्मान मिळतोय ते आमच्या ह्या आम्हाला ह्या सगळ्या कार्यकर्त्यांमुळेच आहे, ही भावना आमची नेहमीच राहिलेली आहे. आणि म्हणून त्यांची सगळी इच्छा पूर्ण करणं, त्यांच्याबरोबर ताकदीने उभं राहणं, क्रिकेटमध्ये जसं कुठलीही मॅच जिंकण्यासाठी प्रत्येक खेळाडू तेवढा महत्वाचा असतो, मॅच जिंकण्याबरोबर जी काही टीम एकंदरीत आम्हाला लागते ते माझ्याबरोबर ही पूर्णच्या पूर्ण टीम असल्यामुळे मी कुठलीही मॅच अजूनपर्यंत हरलेलो नाही, हे या सगळ्यांमुळेच आहे. म्हणून आमच्या दिलीपजींना मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. तरी अशाच प्रामाणिक पद्धतीने, कारण का जनतेच्यासाठी लढणाऱ्यापैकी माझा हा सहकारी आहे. जेव्हा जेव्हा जनतेवर कुठलाही अन्याय होतो तेव्हा पहिला फोन हा आमच्या दिलीपजींचा असतो आणि तो अन्याय दूर करण्यामध्ये ते माझ्या खांद्याला खांदे लावून उभे असतात. म्हणून माझ्या ह्या तरुण सहकार्याला त्यांनी अशाच ताकदीने जनतेची सेवा करत राहावं. त्यातील आता ह्या प्रवासामध्ये पुढच्या वर्षी जेव्हा हे आज त्यांचा वाढदिवस येईल तोपर्यंत मधल्या
गोलंदाज अक्षयला पाहताय, खिलाडी खिलाडी अक्षय कदम गोलंदाजी मार्कवरती आहे.
आणि नुकतेच आपले आमदार येऊन गेलेत. लवकरच फायनल चालू होईल.
क्वचितच अक्षय कदम हा गोलंदाजी करत असताना आपण त्याला पाहतो, तो फलंदाजीसाठी खेळाडू प्रचलित आहे.
आता पहिली सेमीफायनल चालू आहे, नंतर दुसरी सेमीफायनल, नंतर फायनल.
मोठे फटके त्याच्या बॅटमधून येतात, मात्र यावेळी खूप मोठी जबाबदारी आणि त्याच्या समोर आक्रमक फलंदाज चंद्रू जाधव.
आणि तराळे संघ खेळतोय सेमीफायनलला. चंद्रू जाधवने सुंदर शॉट मारलेला आहे आणि षटकार नाही आहे, षटकार होता पण कॅच घेतली.
फुल टॉस आणि या बॉलवरती केलंय आक्रमण, मात्र ताकद कमी पडली आहे. आली आहे विकेट. चेंडू सोबत क्षेत्ररक्षकाचा जमलाय मेळ आणि मैदानावरती फलंदाज चंद्रू जाधवचा संपलाय खेळ.
इकडे अजून एक केक कटिंग होत आहे.
नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय, एक बघता बघता दुहेरी धावांची लहर मैदानात पाहायला मिळते आहे.
अमित साटम साहेब आलेत शिरगाववरून.
सुंदर असा फटका पाहायला मिळाला होता एका षटकाराचा, त्यानंतर दोन धावा, दोन धावाने धाव संख्या पोचते ती बावीस धावा.
आज दिवसभर केकच कटिंग होतोय सकाळपासून. शिरगाववाले आले सगळे. इकडे आता मॅच चालू आहे, सेमीफायनल.
अजूनही नऊ धावांची असेल ती आवश्यकता. विजयासाठी आठ चेंडू आणि नऊ धावा. ज्यावेळेस दर्शन नावाचं नाही. हा चेंडू जखम मांडी एक, इलाज शेंडे एक, आणि या ठिकाणी पंचांचा इशारा मात्र येतो तो अवांतर वाईट चेंडूचा पंच दंडित करतायत आणि अवांतर धावाने पुन्हा एक धाव मात्र संघाच्या खात्यात जमा धाव.
तर गुजवाडी तळेरे गुजवाडी आयोजित नामदार चषक सन दोन हजार पंचवीस चा अंतिम मेगा फायनलचा थरार सुरू होण्याचे सूचना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यासाठी जी जी पूर्वतयारी आहे ती अतिशय जय्यत पद्धतीने चालू
सगळे बॉक्सेस आहे इकडे. तिकडे बॉक्सेस आहेत आणि आता फायनल चालू होते.
बोल अमोल, अर्धो बॅग माका दे, अर्धो बॅग माका देव.
आहे. सर्कल वरती आपण रिंगण करा, जसे आहात तसेच मागे चला पटकन, अजिबात वेळ घेऊ नका. राष्ट्रगीत होईल, खेळाडूंची ओळख होईल आणि नाणेफेकी संपन्न झाल्यानंतर अंतिम मेगा फायनलचा थरार चालू होईल.
ते असतं का?
दोन मातब्बर संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाले. एका बाजूला बंटी इलेव्हन क्रिकेट टीम आणि त्यांची ग्रंथिका जुळली आहे अवधूत फूड Kankavali क्रिकेट टीमच्या सोबत अंतिम मेगा फायनलचा सामना खेळण्यासाठी.
हो, तुम्ही थंय जाऊ मान्यवर. होय.
रामजी आमचे ग्रामसेवक मित्र विशाल वरळीकर, आपण देखील मुख्य व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे.
ए दा- पुढे करा.
अंतिम मेगा फायनलचा सामना सुरू होण्याची सूचना आपल्याला पाहायला मिळतात. दिलीपभाई तळेकर साहेबांचा आज वाढदिवस, अभिष्ट चिंतन सोहळा सहा जानेवारी दोन हजार पंचवीस आजची ही तारीख आणि आपल्या दिलीपभाई तळेकर साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हृदयपूर्वक खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची अलोट गर्दी, क्रिकेटचा आनंद घेण्यासाठी आमचे क्रिकेटचे जाणकार रसिक प्रेक्षक देखील मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
ए सांग काहीतरी.
आपले देखील मनापासून आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत.
पुढे जा नका.
खेळपट्टीवरती आमचे सगळे सन्माननीय मान्यवर, आपण राष्ट्रगीतासाठी अलर्ट राहायचंय. चला, ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावरती कॅप आहे त्यांनी त्या बाजूला उतरवायचे आहेत, खाली उतरवायचे आहेत आणि जे प्रेक्षक जागेवरती बसलेले आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे, चला आपल्या जागेवरती उभं राहायचंय. जे प्रेक्षक जागेवरती बसलेले आहेत, राष्ट्रगीताचा मान आपण सगळ्यांनी ठेवायचा आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी अलर्ट होऊयात. राष्ट्रगीत होणार आहे. आपल्या देशाची जी शान आहे ती आपण त्या शानला खऱ्या अर्थाने सन्मान द्यायचा आहे, सन्मान द्यायचा आहे आणि राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी अलर्ट होऊयात.
मी हात असं ठेवलं तर चालेल ना? धर ना तू, धर ना.
आमचे सगळे स्वयंसेवक तिसऱ्या सर्कलवरती रिंगण करतायत आणि आमचे सर्व सन्मान्य मान्यवर आमच्या दोन्ही संघांच्या खेळाडूंसमवेत मुख्य खेळपट्टीवरती आपण पाहतो. तर राष्ट्रगीत होणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांनी अलर्ट होऊयात. परेड विश्राम, परेड. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
धर धर मी धर.
जसे आमचे स्वयंसेवक टीसीआर सर्कलच्या रिंगणावरती उभे आहेत तसेच आपण सीमारेषेकडे मागे व्हायचं. आमचे जे मंडळाचे स्वयंसेवक आहेत, जसे आपण सर्कलवरती उभे आहात तशीच आपण सीमारेषा पकडायची आहे.
ओ जाऊ की पुढे घेऊन?
जसे आहात तसे मागे चला. खेळाडूंची ओळख पाड होते. विविध भागामधून, विभागामधून पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित झालेले आहेत. दिलीपभाई तळेकर साहेब जे तालुका अध्यक्ष आहेत भाजपा आणि या विभागामध्ये त्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम, विकासात्मक कामं होत आहेत. युवकांचा प्रचंड फौजफाटा त्यांच्या सोबत आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो आणि युवकांमध्ये राहणारं नेतृत्व, युवकांना संघटित करत, एकत्रित करत त्यांच्या न्याय हक्कासाठी झगडणारं नेतृत्व म्हणून आपण दिलीपभाई तळेकर यांच्याकडे सातत्याने पाहतो आणि आपल्या या लाडक्या नेतृत्वाला, सहकार्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने देखील सगळे सहकारी उपस्थित झालेले आहेत.
रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावची स्पर्धा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होते ते मिठबावचे प्रथम नागरिक सरपंच आणि रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावचे अध्यक्ष भाई नरे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील दिलीपभाई तळेकर मित्रमंडळ आणि ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळ तळेरे रघुजीवाडी यांच्या माध्यमातून देखील आपण मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आहोत. दोन्ही संघांना आमच्या ब्राह्मणदेव पूर्ण मालिकेसाठी कैलासवासी श्रावण शेठ बांदिवडेकर, कैलासवासी श्रावण शेठ शांताराम बांदिवडेकर यांच्या स्मरणार्थ बांदिवडेकर कुटुंबीय या ठिकाणी आगमन झाले.
हे ग्राउंड आहे आता आणि आता फायनल चालू होते.
आम्ही त्यांना विनंती करतो आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं. आमचे अगदी जवळचे मित्र उत्तमजी दिरजे, उत्तमजी दिरजे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील आम्ही आमच्या मंडळाच्या माध्यमातून मनापासून स्वागत करतो आहोत. चला सर्व सन्मान्य मान्यवर आप्पा बांबुरे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अंतिम मेगा फायनलचा थरार.
मुद्रा आणि या राजमुद्रेप्रमाणेच या मित्रमंडळाची प्रगती उत्तरोत्तर वाढत जावी आणि लोककल्याणकारी कामं या मित्रमंडळाच्या माध्यमातून व्हावी अशी सदिच्छा व्यक्त करतोय. मैदानातून ज्या गाड्या आपण आणत आहात, ही स्पर्धा आपणा सर्वांची आहे, सहकार्याची अपेक्षा असेल. महत्वपूर्ण मेगा फायनलचा सामना सुरू आहे. महाअंतिम मुकाबलो, देव बरा करो, राम राम गाववाल्यानो. जाऊयात तळेरेच्या मालवणी केंद्रावर, सगळ्यांचं हात जोडून स्वागत. Non striking end umpire Amol Mestri सरांनी let's go चा इशारा केलो. राजू वांगणकर सरांच्या साथीन निखिल परकर गोलंदाजी मार्कवर. पहिला अनिवार्य शक्ती प्रदर्शनाचा षटक. पहिलो चेंडू दाजी नाईकचो फसलेलो फटको, उडालेलो कारंजो. थर्टी सर्कल मध्ये दोन क्षेत्ररक्षकांची भीड, केलो आटा पिटो आणि डेड चेंडू. परत एकदा या षटकाची सुरुवात होती. अनिवार्य शक्ती प्रदर्शनाचा षटक, पॉवर प्लेचा षटक. खाली रावलेलो चेंडू, खाली रावलेलो चेंडू, यष्टांकडे जाणारो चेंडू, अर्थातच पॅड लाईन वर आदळलो. हलक्याच केला गेलेला अपील वगीच आणि वगीच ते का देव बगीत. अर्थातच अपिलात आत्मविश्वास कमी, उत्साह जास्त, अचूक नजर असलेल्या पंचाने फेटाळून लावलो. हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, ड्राईव्हचो फटको मिड विकेटच्या क्षेत्रात, गचा क्षेत्ररक्षण थर्टी यार्ड सर्कल कडना चांगला बॅकअप लॉंग ऑन मिड विकेटच्या क्षेत्ररक्षकाकडना मिळालेलो एक रन्स. पहिलो रन्स श्री गणेशाचो पहिलो रन्स. सन्माननीय दिलीपभाई तळेकर साहेबांच्या वाढदिवसाचा औचित्य साधत यावेळी ताकद, टायमिंग, एलिव्हेशन, वाईट झटके पण
हा, पण बेसला तो थोडा मजबूत व्हायला पाहिजे.
षटकारा पाठोपाठ चौकार, चेंडू डेड ठरवलं जाता.
यावेळी चेंडू पट्ट्यातलो फ्लिक ऑफ the wrist. यावेळी चेंडू आखाड्या पार, माटवा पार, गडग्या पार, रोलिंग रोलिंग आणि रोलिंग चौकार. पण बघू शकतास मयूर पवारचा अर्थातच एम एच स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा सर्वदूर पसरवत असतानाच मयूर आपल्या हातांची करामत, बोटांची जादू. त्यातलो पहिल्या चेंडूचा खेळ समाप्त झालो. चार षटकांचो मुकाबलो. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकात केलेले सोळा रन्स. फुटाचा चेंडू ड्राईव्हचो फटको मिनी हेलिकॉप्टर उडवण्यासाठी वर्तवलेली व शक्यता निखिल फरकटचा दर्जेदार क्षेत्ररक्षण खोडून काढली गेली. नाममात्र एकेरी रन्स आणि एकेरी रन्सान धावफलक मात्र पोचलो सत्तावीस रन्सा.
चक्कर बसत नाही याच्यात. हम्म? चौकार पण नाही, षटकार पण.
शॉर्ट आर्म फटको, फटको फसलो की काय? हवेत विरलेल्या चेंडूवर अक्षय कदम चेंडूवर प्राईस विकेट. मोठो मासो जाळ्यात म्हटली तर bumper catch. Daji Naik back to the pavilion. दुसरा कलाम.
जाईल बॉल आउट पुन्हा एकदा पाहायला मिळेल. आता मात्र जे प्रेक्षक ज्यांना आहे हृदयाचा आजार त्यांनी आपले डोळे बंद करून घ्या. हा सामना आणि हा शेवटचा बॉल तुमच्यासाठी अजिबात नाहीये. ज्यांना आहे हृदयाचा आजार, हृदयाचे ठोके वाढवणारा सामना, हाय व्होल्टेज ड्रामा. विचार करा गोलंदाजाचे हृदयाचे ठोके किती झाले असतील, विचार करा फलंदाजाचे ठोके किती वाढले असतील. दोन्ही संघांचे सपोर्टर्स देवाकडे प्रार्थना करतात की आमचा संघ सामना जिंकावा, मात्र माझी काहीतरी अपेक्षा वेगळी आहे की हा सामना टाय व्हावा, बॉल आउट व्हावं, बॉल आउटचा सामना टाय व्हावा, त्यानंतर नाणेफेक व्हावी आणि तो नाणेफेकीचा कॉइन असा पडावा की नाणेफेकीचा कॉइन उभा पडावा आणि दोन्ही संघ सामना जिंकावे, ही माझी इच्छा आहे. अंतिम चेंडू आणि या चेंडूवरती कोणता संघ सामना जिंकेल हे मात्र स्पष्ट होईल. एका बाजूला देवीदास कुबलकडे आहे प्रदीर्घ अनुभव आणि त्याच्या समोर आहे नवीन फलंदाज महेश गाडी. शेवटचा बॉल, दोनची आहे आवश्यकता. सामना टाय झाला तर होईल बॉल आउट. चांगला बॉल, धार्मिक भाग आणि यावेळेला हा सामना जिंकलाय क्षेत्ररक्षण करणारा आउट दिलीप भाई तळेकर साहेब.
चला आपण लगेच या. बंटी इलेव्हन रघुचीवाडी क्रिकेट टीम साठी एकदा जोरदार आपण टाळ्यांचा गजर करूयात. अंतिम सामन्यापर्यंत शेवटपर्यंत प्रेक्षकांची पंचवीस हजार रुपयांची नगद राशी आणि ही आपल्याला पुरस्कृत केली आहे दिलीप भाई तळेकर मित्रमंडळ तळेरे यांनी आपल्याला पुरस्कृत केलेली आहे ही नगद राशी. आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय संपूर्ण मालिकेचा मानकरी one and only Avadhoot sport Kankavali. Avadhoot sport Kankavali cricket team संपूर्ण मालिकेची दावेदार ठरली आहे आणि उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये.